सुलक्षणा(भाग-एक). साईप्रभात या वृत्तपत्र कार्यालयात थोडी शांतता होती. कल्पनाने मनगटाच्या घड्याळाकडे नजर टाकली. दुपारचा एक वाजला होता. लंच ब्रेक अर्धा तास बाकी होता. ती हलकीशी जांभी दिली. तिला सोबत घेऊन कॉफीतरी घेऊन यावी म्हणून ती उठणार एवढ्यात चौगुले शिपाई तिच्याजवळ येत म्हणाले, कल्पना मॅडम, तुम्हाला निलेश सर बोलावताहेत. ते केबिनमध्ये तुमची वाट पाहात बसले आहेत. तिच्या कपाळावर आठ्या उमटल्या. निलेश सर आता काय विचारणार हे तिला ठाऊक होते. दोनच दिवसांपूर्वी साईप्रभात या दैनिकात निळकंठांचा वाडा ह्या तिच्या लेखाविषयीच त्यांच्या साऱ्या शंका-कुशंका असणार. कालपासून त्यांनी चार वेळा तरी खोदून खोदून आपल्याला सारा विचारला होता आणि आत्तापण. ती उठली. थांबा, मी आले. ती उठलेली पाहून नीता फाईल बंद करून म्हणाली आणि उठून तिच्याजवळ आली. अगं, मी सरांच्याकडे निघालेय. कल्पना तिला म्हणाली. तू थांब, मी आलेच लगेच. त्यावर मिश्कीलपणे हसत नीता म्हणाली, कल्पना, तुझ्या निळकंठाच्या वाड्यानं सरांना चांगलंच झपाटलेलं दिसतंय. चालायचंच, तो विषय तसा आहे. तसा. कल्पना म्हणाली आणि निलेशच्या केबिनकडे निघाली. ती दार ढकलून आत आली. निलेशने नुकताच ओढून संपवलेल्या सिगारेटचा वास वातावरणात अजून टिकून होता. ती आत येताच निलेशने उठून फॅन सुरू केला आणि तिच्याकडे पाहून हसत म्हणाला, कल्पना, ये बैस. ती त्याच्या समोर खुर्चीत बसली. सवयीप्रमाणे तिने बोटाने कपाळावरच्या बटा मागं सारल्या. खांद्यावरची ओढणी नीट केली. कल्पना, निलेशने बोलायला सुरुवात केली. कालपासून मी तुला त्या अद्भुत वाड्याविषयी सारखं काहीतरी विचारतोय. तुला बोर तरी होत नाही? कल्पना मंदपणे हसली आणि म्हणाली, सर, एकेकाळचा भलेही तो आमच्याच पूर्वजांचा वाडा आहे. आम्ही तेथे आता राहत नाही. तो वाडा आणि ते गाव सोडून आम्ही येथे स्थायिक झालो तीन वर्षांपूर्वी आणि बाबा गेल्यानंतर मी जॉबकरता नाशिक सोडलं. पण आई आणि माझा भाऊ नाशिकलाच राहिले. बाबा असताना त्या वाड्याबद्दल सांगितलं होतं मला. त्यामुळे मलासुद्धा आमच्या वाड्याबद्दल नेहमी कुतूहल वाटे.
की मलासुद्धा त्या वाड्यानं असंच झपाटून टाकलं होतं. त्यावेळी जशी त्या वाड्याबद्दल जी ओढ आहे तशी अजून आहे. त्या ओढीपोटीच मी ह्या वर्षभरात जवळजवळ पंधरा वीस वेळा तरी त्या वाड्यात गेली असेन. एकटीच. निलेश तिच्या तोंडाकडं पाहत एकदम म्हणाला. आई नको म्हणत असतानाही? मी एकटी फक्त एकदाच गेले होते आणि नंतर माझ्या मैत्रिणींना सोबत घेऊन गेले होते. त्यांना तो वाडा बघायचा होता म्हणून. ते पण दिवसा. पुन्हा नाही गेले मी. सोबत असल्याशिवाय पुन्हा तिकडं जायचं एकटीचं धाडस झालं नाही. का? निलेश किंचित पुढे सरकून म्हणाला. एकटी गेले होते तेव्हा मला तिचं अस्तित्व तिथे जाणवलं होतं. ती शांतपणे म्हणाली. सुलक्षणाचं? होय. त्या दिवशी मला तिचं अर्धवट गाणं ऐकायला मिळालं. जुन्या बांधणीचं, जुन्या घडणीचं. सोबत सतारचा स्वर झणकरत होता. निलेशने छातीत अडवून ठेवलेला श्वास सोडला आणि मग काही क्षण थांबून तो म्हणाला, म्हणजे सुलक्षणा अजून त्या वाड्यात वावरते असंच म्हणायचं आहे का तुला? होय. हे मी एकटी जाणत नाही. ज्या गावात आमचा वाडा आहे त्या गावच्या आणि काही दूरच्या गावांच्या लोकांनाही ठाऊक आहे. दुरूनच लोक हा वाडा पाहायला येतात, पण भर दिवसा आणि जमून जमून येतात. त्याकरता आम्ही तिथं रोज वाड्याची साफसफाई करणारा आणि एक पहारेकरी ठेवला. दिवस मावळेपर्यंत तेच काय, कुणीही थांबत नाही. निलेशने उगीचच हसल्यासारखं केलं आणि तो म्हणाला, कल्पना, माझा माझं आतलं मन म्हणतंय की हे सारं खोटं असावं. सुलक्षणाचा काळ अठराव्या शतकातला आहे असं लिहिलं आहेस. आज एवढी वर्षं झाली, पण आजवर तिला कोणी पाहिलं नाही का प्रत्यक्षात? पाहिलंही असेल, कल्पना म्हणाली. पण पाहणारे ते सांगायला कदाचित जिवंत राहिले नसतील. हे मी उगीच बोलत नाही. वाड्याच्या त्या दरीत काही मानवी सांगाडे लोकांना सापडले आहेत. म्हणजे सुलक्षणाचं पिशाच हे सारं करीत असावं असंच म्हणायचं का तुला? निलेश म्हणाला आणि चौगुले कॉफी घेऊन आला. अर्थातच कपाळावरच्या बटा बोटाने मागे सारत आणि खांद्यावरची ओढणी ठीक करत ती म्हणाली. कधी कधी असंही घडू शकतं. मुळात ज्याचं अस्तित्व नाही अशा त्या पिशाच्चाचं नाव पुढे करून काही संधीसाधू लोक आपला कार्यभाग पार पाडीत असतील. कशावरून आपला वैरी संपवायला लोकांना हे एक चांगलं निमित्त आहे, असं वाटत नाही का तुला? निलेश कॉफीचा कप उचलत म्हणाला. स्टोरी कशी वाटली? लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करा.